असे म्हणतात की तुमचा नशिबावर विश्वास असेल तर जे काय मिळाले ते आपले नशीब म्हणून स्वीकारा. पण जर तुम्हाला स्वतःवरच विश्वास असेल तर तुम्हाला हवे ते मिळेल. आयुष्यात अक्षरशः भरकटलेले लोक आपल्याला दिसतात. समाजात आपल्याला जिकडे तिकडे शैक्षणिक, आर्थिक विषमता दिसते. बहुतेक जण नशिबाने घडेल ते स्वीकारत राहतात. बहुतेक जण वैफल्य आणि असमाधान यांनी आयुष्यभर ग्रासलेले असतात. ही सर्व नशिबावर विश्वास ठेवणारीच लोकं आहेत का? जर नसतील तर यांच्या परिस्थितीचे कारण काय असेल? बरेचदा चांगले काम करणाऱ्या प्रामाणिक लोकांना जीवनात जास्त त्रास होतो. त्यांच्या वाट्याला दुःखच दुःख आलेले दिसते. मग हे त्यांच्या नशिबाचाच भाग आहे असे आपण समजतो. सर्व जर नशिबाने घडत असेल तर मग चांगले कर्म करून काय फायदा? आपण एक उदाहरण घेऊया. एका मोठ्या कंपनीत सी ई ओ पदासाठी मुलाखतीकरिता पाच लोकांना बोलावण्यात आले होते. जागा एकच होती. पाचही जणांनी मुलाखत चांगली दिली. पाचही जण त्या जागेसाठी पात्र होते. परंतु नाईलाजाने एकाचीच निवड करण्यात आली. मग उरलेल्या चार जणांची निवड झाली नाही म्हणून त्यांच्या नशिबातच ते पद नव्हते असे आपल्याला म्हणता येईल का? आपण सर्व मेहनत करतो, प्रयत्न करतो, पण यश सर्वांनाच मिळत नाही आणि ते मिळू शकत नाही. मग शेवटी जसे नशिबात होते तसे घडले यावर आपली गाडी येऊन थांबते. आपल्या आयुष्यात घडणाऱ्या सर्व गोष्टींवर आपले नियंत्रण नसते. आपल्या आयुष्यात घडणाऱ्या नव्वद टक्के गोष्टी ह्या आपल्या कर्माने आपण घडवू शकतो, परंतु उरलेल्या दहा टक्के घटना ह्या आपल्या नियंत्रणापलीकडल्या व कधीकधी आपल्या समजण्यापलीकडच्या असतात. असे कसे झाले याचे उत्तर आपल्याजवळ किंवा कोणाजवळच नसते. यालाच नियती किंवा नशीब असे म्हणतात. आपण जे कर्म करतो त्याचे परिणाम आपल्या अंतर्मनात रेकॉर्ड होतात व तेच आपली नियती म्हणून भविष्यात आपल्यासमोर येतात. आज आपण जे भोगत आहे ते आपल्या पूर्वीच्या कर्माचे फळ आहे. नशिबावर विश्वास ठेवावा किंवा नाही हा ज्याचा त्याचा प्रश्न असू शकतो. आपल्या हातात जे आहे ते आपण केले पाहिजे. आपले शंभर टक्के प्रयत्न आपण करायला पाहिजे व एवढे करूनही ते शक्य झाले नाही तर माझेच काहीतरी चुकले असेल असे म्हणून पुढे जायला पाहिजे. माझे नशीबच फुटके असे म्हणण्यात काहीच अर्थ नाही.
एक लक्षात घ्या, नशीब पण तेव्हाच साथ देतं जेव्हा आपण स्वतः मेहनतीच्या दिशेनं पाऊल टाकतो. शेवटी स्वतःवर विश्वास ठेवून आपल्याला जे पाहिजे ते मिळण्यासाठी आपले सर्वोत्तम देणे यातच शहाणपण आहे. नशीब पण अशाच लोकांना साथ देत असतं.